नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
M I T junior college Vakhari येथे नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्राचार्य डॉक्टर स्वप्नील शेठ व hed mistress सौ शिबानी बॅनर्जी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला सर्व गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. सदर कार्यक्रमात दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात उत्तम यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये rushit pandelwal, parth pampitavar, soham dubal, parth kothari, pratiksha deshmukh व sanika patil या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या सत्कार प्रसंगी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी व पालकांनी आपली मनोगते व्यक्त केली. विद्यार्थ्यांच्या यशामागे शाळेचा अभ्यासक्रम, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचे योगदान किती महत्त्वाचे असते हे त्यांनी आपल्या भाषणातून अधोरेखित केले. या कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक ठरले. विद्यार्थ्यांमध्ये पुढील वाटचालीसाठी आत्मविश्वास व प्रेरणा निर्माण करणारा हा सोहळा सर्वांच्या स्मरणात राहणारा ठरला.
Hello, my name is Parth Ritesh Pampattiwar. I have been studying here two years in M I T Junior College. Canteen is very good and the food quality is also very good in these colleges, and the hostel is also very good. The discipline in students is also very good. Here teachers solve the doubt in twenty-four into seven. Here teachers uh, ask you every questions, means telling questions, and also the weather of this M I T is also good.
Hello everyone, I am Rushit Pandelwal from class eleventh and twelfth studying in M I T. M I T is very interesting college for learning many things. I have got many good teachers and good faculty members. The faculty was so good that I have scored ninety-two point eight three percent percentage in my class twelfth. They are supportive and help us in our many curricular activities also. Thank you.
Me M I T junior कॅम्पसशी related आहे, कारण आज माझा मुलगा इथून बारावी पास झालेला आहे यावर्षी. मी ॲज अ पॅरेंट्स म्हणून एक सांगू इच्छिते, M I T junior college Pandharpur इथलं कॅम्पस फारच सुंदर आहे.